ज्ञान दान आणि बंधुभाव हा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे कृतज्ञतेच्या भावनेतून वंचित दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत राहावे सामाजिक सेवा गुणच्या माध्यमातून शिक्षण आरोग्य रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संरक्षणाचं काम होईल हा उपक्रम स्तुत्य असून वंचितांचे जीवनमान उंचावण्यासाठी पूरक ठरेल असे प्रतिपादन केरळचे राज्यपाल महामहीम आरिफ मोहम्मद खान यांनी केले डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक उद्घाटन प्रसंगी आरिफ मोहम्मद खान बोलत होते या कार्यक्रमावेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिलकुमार गायकवाड ग्लोबल स्ट्रॅटेजिक पॉलिसी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत भागवत सेवाकुंडचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड उपाध्यक्ष नंदकिशोर शहाडे महासचिव अभिजित गायकवाड खजिनदार रतनभाई चोईथानी सचिव रमेश जाधव विश्वस्त संजय कर्णिक अनिल सोनपाटकी अतुल भोसले ॲडव्होकेट महेंद्र दलालकर महेश चव्हाण उपस्थित होते यावेळी राज्यपालांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं डॉक्टर अनंत भागवत यांनी स्वागत प्रास्ताविक केले नयन जयप्रकाश यांनी सूत्रसंचालन केले नंदकिशोर शहाडे यांनी आभार मानले कबीर दास उन्होंने क्या खूबसूरत बात कही है उनका कबीरा सोई पीर है जो जाने पर पीर जो दूसरे को के दुख को जाने महसूस करे वो ही वास्तव में मानव कहलाने का अधिकारी जो पर पीर न जानिए सो काफिर बेपीर और कोई नहीं होता जो जिसमें कृतज्ञता ना हो वो व्यक्ति वो है जो दूसरों की पीड़ा को महसूस न करे आपने उस पीड़ा को महसूस किया है और आपसे आखिर में बस एक कहते हुए इसे के मुझे वो बहुत पसंद। एक श्लोक है गीता का नहीं डॉक्टर अनिल कुमार गायकवाड़ सामाजिक सेवा जी है संस्था केवल समाजसेवा या उद्देशाने निर्मित केली गेली आहे के आणि या संस्थेमधील सदस्य जरी पाहिले तरी सगळे आमचे मित्रानंदकुमार शहाडे ते पण मीडियातनं आहेत दुसरे आमचे रतन चैथानी आहेत ते पण एक उद्योगपती आहेत रमेश आहेत रमेश जाधव ते पण पत्रकारितेमधनं आहेत आमचे गोपाल गुप्ता आहेत हां ते पण परिवारातून आहेत तशी ब बरीचशी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी या सामाजिक सेवा कुंडामध्ये काम करतात आणि माझा मुलगा अश्वजित हा त्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि अभिजित पण माझा मुलगा आहे त्या, त्या संस्थेमध्ये सदस्य आहे ते हे सगळे मिळून एका विशिष्ट उद्देशाने या संस्थेचं काम करणार आहे त्यांचा उद्देश म्हणजे केवळ आणि केवळ समाजसेवा असेल मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चार जे प विषय आहेत समाजामधले ज्याला खूप महत्त्व आहे पहिला विषय आहे शिक्षणाचा बरीचशी मुलं आदिवासी पाड्यातील असतील किंवा दुर्गम खेडेगावातील असतील हे शिक्षणापासून वंचित आहे आणि अशा विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षणाबद्दल गोडी निर्माण करणं आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट आहे